नमस्कार, चला बघूया मोबाईल डेअरीमधील ॲडव्हान्स प्लॅनचे काही फीचर्स. पहिला तर आपण बघणार आहोत multiple rate chart. Multiple rate chart आपण कसा सेट करायचा ते बघूयात. पहिला दरपत्रकमध्ये जायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे, वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला दर चार्ट व्यवस्थापन हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता एक नवीन पान उघडेल, त्यामध्ये तुम्हाला इथे दुधाचा प्रकार म्हणजे तुम्हाला गाय किंवा म्हैसचा प्रकार निवडायचा आहे. इथे तुम्हाला रेट चार्टचं काय नाव टाकायचं आहे ते इथे टाकायचं आहे. मी ते काव मॉर्निंग शिफ्ट हा टाकत आहे. इथे मी fat plus S N F निवडत आहे व दरपत्रक स्वरूप दरपत्रक स्वरूपमध्ये तुम्ही इथे fat plus S N F point दिला आहे, तिथे क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्या पद्धतीने तुमचा रेट चार्ट सेट करायचा आहे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रेट चार्ट सेट करायला जमत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून रेट चार्ट सेट करू शकता. मी एक्सेल फाईल निवडत आहे, तर इथे निवडण्यासाठी टॅप करा, यावरती क्लिक करायचं आहे. इथे माझी फाईल आहे ते मी निवडून इथे माझा रेट चार्ट तयार आहे. तर मी हा सेव्ह करून घेणार आहे. सेव्ह केल्यानंतर इथे होय करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझा मॉर्निंग शिफ्ट हा रेट चार्ट इथे तयार झालेला आहे. तर त्या मॉर्निंग शिफ्ट रेट चार्टला मला कोणते कोणते ग्राहक निवडायचे आहेत ते मी इथे तुम्हाला दाखवतो. पहिला तर मी इथे तुम्हाला दाखवतो की मला हे रेट चार्ट कोणत्या संकलन केंद्राला लागू करायचं आहे. तर संकलन केंद्रावरती क्लिक करायचं आहे, इथे अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे नवीन जोडा हे ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझा सेंटर इथे दिसत आहे. तर ते मी सेव्ह करून घ्यायचं आहे व होय म्हणायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझं एक संकलन केंद्र इथे जोडलं गेलं आहे. तर परत बॅक यायचं आहे. इथे आपल्याला आता दूध उत्पादक जोडायचे आहेत, तर दूध उत्पादकवरती क्लिक करायचं आहे, अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे नवीन जोडा यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जे ग्राहक निवडायचे आहेत त्यांना तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे मी पाच ग्राहक निवडत आहे व ते निवडा यावरती क्लिक करून पुढे इथे तुम्ही पाहू शकता इथे सेव्ह करायचं आहे व होय म्हणायचं आहे. अशा प्रकारे माझा हे रेट चार्ट या ग्राहकांना लागू झालेला आहे. तर आता आपण दुसरं रेट चार्ट दुसऱ्या ग्राहकांना लावायचं आहे, तर ते कसे लावायचे ते पाहूयात. तुम्हाला कोणते रेट चार्ट कोणत्या ग्राहकांना लावायचे ते तुम्ही निवडायचे आणि इथे दूध उत्पादक यावरती क्लिक करून अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे व इथे नवीन जोडा यावरती क्लिक करून तुम्हाला ज्या ग्राहकांना लागू करायचं आहे त्यांना निवडायचं आहे व निवडा यावरती क्लिक करून ते खाली सेव्ह करा यावरती क्लिक करायचं आहे व होय म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुमचा हा रेट चार्ट या ग्राहकांना लागू झाला आहे. तर तर आता आपण बघूया रेट चार्ट आपण सक्रिय किंवा निष्क्रिय कसा करू शकतो किंवा पूर्णपणे डिलीट कसा करू शकतो. तर आता आपल्याला जो रेट चार्ट नको आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे वरती तुम्हाला दिसत असेल निष्क्रिय करा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर होय म्हणायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तो जो आम्ही निवडला होता रेट चार्ट तो इथून निष्क्रिय झालेला आहे. तर निष्क्रियवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता तो रेट चार्ट आपल्याला इथे दिसण्यात येत आहे. तर त्या रेट चार्टवरती क्लिक करायचं आहे. या रेट चार्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथे वरती तुम्हाला जर तो परत निष्क्रिय करायचा असेल तर तुम्ही या निष्क्रियवरती क्लिक करून तो निष्क्रिय करू शकता किंवा पूर्णपणे डिलीट करायचा असेल तर तुम्ही या डिलीट बटनवरती क्लिक करून तो पूर्णपणे डिलीटही करू शकता. तर आता आपण बघणार आहोत आपण रेट चार्ट कसा डाउनलोड करू शकतो. तर मेन पेजवरती यायचं आहे, इथे दरपत्रकवरती क्लिक करायचं आहे, वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक्सेल डाउनलोड हा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे तुमचा फाईल मॅनेजर ओपन होईल, त्यावरती खाली सेव्ह म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून ते सेव्ह करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही एक्सेल फाईल डाउनलोड करू शकता. तर आता आपण बघणार आहोत Multiple Collection कसे करायचे. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर संकलनवरती क्लिक करायचं आहे. संकलनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे उत्पादक कोड टाकायचा आहे, litre, fat, S N F. तर हे तुम्ही सेव्ह करून घ्यायचं आहे. जर तुमचा हाच ग्राहक पुन्हा एक दोन तासांनी परत येत असेल तर तुम्ही परत कलेक्शन कसे करावे हे आता आपण बघूयात. तर हा ग्राहक आपला एक तासांनी परत येतो आहे, तर आपल्याला इथे नमुना हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे व दोन नंबर हे निवडायचं आहे. तर परत इथे त्या ग्राहकाचे कोड टाकायचे, जेवढे त्याचे लिटर असेल त्या टायमाला ते टाकायचे व फॅट टाकायचे, एस एन एफ, आणि ते सेव्ह करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला एकाच शिफ्टमध्ये आपण दोन वेळा संकलन केलं आहे, ते पण एकाच ग्राहकाचे. याला बोलतात Multiple Collection. अशा प्रकारे तुम्ही Multiple Collection करू शकता.
तर आता आपण बघणार आहोत की आपल्याला ॲडव्हान्स प्लॅनमध्ये ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह मेंबर किती भेटतात. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती यायचं आहे, इथे दूध उत्पादकवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सक्रिय मेंबर ॲक्टिव्ह फार्मर्स दोनशे आहेत व निष्क्रिय म्हणजे इनॲक्टिव्ह फार्मर्स आपण दोन ठेवले आहेत. तर आपले निष्क्रिय फार्मर आपण अनलिमिटेड कितीही ठेवू शकतो व ॲक्टिव्ह फार्मर्स आपण दोनशेपर्यंत ठेवू शकतो. तर तुम्ही दोनशे ॲक्टिव्ह फार्मर्स आणि इनॅक्टिव्ह फार्मर्स कितीही ठेवू शकता. तर आता आपण बघणार आहे मिल्क रिजेक्शन. हा संकलनवरती क्लिक करायचं आहे, वरती अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे उत्पादक कोड टाकायचा आहे, इथे लिटर टाकायचं आहे, इथे फॅट आणि एस एन एफ. तर इथे आपला फॅट कमी आलेला आहे, तर आपल्याला हे संकलन रिजेक्ट करायचं आहे. तर ते आपण कसे करायचे ते पाहूयात. तर इथे खाली तुम्हाला नाकारण्याचे कारण हे ऑप्शन दिसेल, तिथे पुढे निवडण्यासाठी टॅप करा, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला कोणत्या ऑप्शनने रिजेक्ट करायचं आहे मिल्क ते तुम्ही इथे करू शकता. आपल्याला इथे कमी फॅट या ऑप्शनने रिजेक्ट करायचं आहे, तर आपण ते निवडून इथे ठीक आहे करायचं आहे व ते सेव्ह करायचं आहे. तर इथे आपला हा संकलन रिजेक्ट झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता स्वीकारलेले झिरो आणि नाकारलेले यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे रिजेक्ट केलेले आपले संकलन दिसण्यात येते. तर अशा प्रकारे तुम्ही मिल्क रिजेक्शन करू शकता ॲडव्हान्स प्लॅनमध्ये. आता पुढील फीचर आपण बघणार आहोत can management. तर can management कसे करायचे ते आपण पाहूया. ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती यायचे, इथे संकलनवरती क्लिक करायचे आपल्याला. संकलनवरती क्लिक केल्यानंतर अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे उत्पादक कोड टाकायचा आहे. इथे खाली तुम्हाला कॅन जोडा हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे कॅन जोडावरती क्लिक केल्यानंतर इथे वजन काटा, वजन काट्यावरती आपले लिटर टाकायचे आहे. तर इथे आपण तीस टाकणार आहोत can number एकमध्ये. तर इथे नवीन जोडा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर याच ग्राहकाचे वीस लिटर दुसऱ्या कॅनमध्ये टाकायचं आहे. तर परत कॅन जोडावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला can number टाकायचा आहे आणि वजन काट्यावरती किती वजन टाकायचं आहे ते इथे टाकून मी इथे वीस टाकून नवीन जोडा यावरती क्लिक करणार आहे. तर अशा प्रकारे त्या ग्राहकाचे पन्नास लिटर झालेले आहेत. तर इथे आपल्याला फॅट टाकायचं आहे, एस एन एफ टाकायचं आहे आणि हे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आता आपण बघणार आहोत दुसऱ्या ग्राहकाचे. तर दुसऱ्या ग्राहकाचे आपण इथे कोड टाकायचा आहे, इथे कॅन जोडावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा इथे वजन काट्यावरती वजन टाकायचं आहे, किती लिटर आहे त्याचं. इथे पंचवीस लिटर त्याचं टाकत आहे मी can number एकमध्ये. व पुन्हा कॅन जोडावरती क्लिक करून पुन्हा कॅनमध्ये किती वजन टाकणार आहे दुसऱ्या आपण ते इथे टाकायचं आहे व can number टाकायचं आहे आणि नवीन जोडा यावरती क्लिक करून फॅट आणि एस एन एफ टाकून ते सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या तिसऱ्या ग्राहकाचे आपल्याला कॅन हे करायचे आहे, तर आपण इथे कोड टाकायचा आहे व कॅन जोडावरती क्लिक करायचं आहे. इथे मी वीस लिटर टाकून can number टाकणार आहे. Can number माझा चारमध्ये या ग्राहकाचे वीस लिटर आहे. व पुन्हा कॅन जोडा यावरती क्लिक करून can number पाचमध्ये आपले याच ग्राहकाचे आपण पंचवीस लिटर टाकणार आहे. तर ते टाकून आपण नवीन जोडा यावरती क्लिक करायचं आहे व इथे पुन्हा आपण फॅट आणि एस एन एफ टाकून ते सेव्ह करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपले can management करू शकतो. तर आता आपल्याला या कॅन मॅनेजमेंटचे रिपोर्ट पाहायचे असेल तर मेन पेजवरती यायचे आहे. इथे खाली तुम्हाला रिपोर्ट हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे दूध कॅननुसार रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जर कोणत्या तारखेपासून पाहिजे असेल ते इथे तुम्ही निवडून तारीख टाकायची आहे व दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला आज जे आपण can management केलं आहे त्याचा रिपोर्ट इथे दिसत आहे. तर कॅन एकमध्ये आपण क्वांटिटी पंचावन्न लिटर आहे, त्यामध्ये चार नंबर ग्राहकाचे तीस लिटर आहे व पाच नंबर ग्राहकाचे पंचवीस लिटर आहे. तर चार नंबर कॅनमध्ये चाळीस लिटर आहे, त्यामध्ये चार नंबर ग्राहकाचे वीस लिटर व दोन नंबरचे वीस लिटर. अशाच पाच नंबर कॅनमध्ये साठ लिटर आहे, त्यामध्ये पाच नंबर ग्राहकाचे पस्तीस व दोन नंबर ग्राहकाचे पंचवीस. अशा प्रकारे तुम्ही कॅन मॅनेजमेंटचा रिपोर्ट ही बघू शकता व तो पी डी एफमध्ये सेव्हसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण can management करू शकतो ॲडव्हान्स प्लॅनमध्ये. तर आता आपण बघणार आहोत पार्शल कलेक्शन. पार्शल कलेक्शन म्हणजे जर तुम्ही कधीकधी फक्त लिटर घेत असाल आणि नंतर थोड्या वेळाने फॅट एस एन एफ लावत असाल तर तुम्हाला पार्शल कलेक्शन तुम्ही हा ऑप्शन यूज करू शकता. तर संकलनमध्ये यायचे आहे, अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे कोड टाकायचा आहे व लिटर टाकायचं आहे. तर लिटर टाकल्यानंतर तो आपल्याला सेव्ह करून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे फक्त आपलं लिटर दिसत आहे, दर आणि फॅट एस एन एफ आला नाही आहे. तर तुम्हाला जर ते परत पुन्हा टाकायचं असेल तर अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इथे त्या उत्पादकाचा कोड टाकायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला फक्त लिटर जो आपण टाकला होता तो इथे दिसत आहे. तर आता आपल्याला इथे फॅट आणि एस एन एफ टाकायचा आहे. तर फॅटवरती क्लिक करून आपण फॅट टाकला आहे, एस एन एफ टाकला आणि सेव्ह केलं तर इथे फॅट एस एन एफ पाहू शकतो आणि दरसुद्धा आलेला आहे. अशा प्रकारे आपण पार्शल कलेक्शन करू शकतो ॲडव्हान्स प्लॅनमध्ये. ॲडव्हान्स प्लॅनमध्ये आपल्या अजून एक फीचर आहे हार्डवेअर ऑटोमेशन, तर तो आपण बघूया. संकलनमध्ये जायचं आहे, इथे अधिकच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एम डी बॉक्स हा दिसेल. इथून आपण ते एम डी बॉक्स तुमच्या मिल्क ॲनालायझर आणि वजन काट्यासोबत कनेक्ट करतो ब्लूटूथद्वारे. ते आपण डायरेक्ट मोबाईलला कनेक्ट करतो. मोबाईलमध्ये त्याची दोघांचीही रीडिंग डायरेक्ट येते. तुम्हाला फक्त त्यामध्ये कोड आणि सेव्ह हे ऑप्शन क्लिक करायचे असते. यामध्ये जर तुम्ही मॅन्युअली काही बदल केलात तर तिथे तुम्हाला दिसून येते की ऑटो आहे किंवा बदल केले आहे, इथे अशा प्रकारे दिसून येतं. तर हे होते आमचे काही ॲडव्हान्स प्लॅनमधील फीचर्स. धन्यवाद.